आलोय उमा आता आपण.
आता आपण आलेलो आहे Antilia जवळ, अंबानी सरांची घराजवळ आलेलो आहे.
हा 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 आमंत्रण एक रत्नागिरीमध्ये हॉटेल आहे आता.
आमंत्रण आहे तुला? घरी आमंत्रण आहे काय तुला?
घरी कसं रत्नागिरीमध्ये आहे ना आमंत्रण बोललो तुला.
अरे तू चल.
हा आहे उमा बंगला, बघ कसं आहे.
आता पप्पाचा पण हात आहे त्याच्यात.
हा पप्पाचा हात दिसतोय बघा, हाय करतोय आपल्याला.
अरे तसं ना.
<laughs> हा बघा प्रवेशद्वार.
ते जातात.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, नमस्कार उमा. काय कुठे निघाली एवढी सजून नटून आणि डब्बा घेऊन ऑफिसला चाललीस काय?
नमस्कार. सजून नटून आपण नाही जेवायला चाललोय.
जेवायला कुठे?
जेवायला आपण जेवण घेऊन चाललोय Mumbai ला.
अरे कुठे? Mumbai ला कुठे?
तू सांग. <laughs> मला वाटलं तू सरप्राईज ठेवते काय.
हा हा, पण जेवायला कुठे चालली ते तर सांगू शकतेस ना.
जेवायला आपण चाललेलो आहे मरीन ड्राईव्हला.
हा, मरीन ड्राईव्हला आम्ही जेवायला चाललोय.
हा म्हणजे येडे विडे समजू नका,
<laughs> हा
काहीतरी अर्थाने चाललोय. थांबा जरा गाडी बघू दे. ही बा आला आपला गाडी आहे.
टॅक्सी बुक केली आम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे मरीन ड्राईव्हमध्ये कधी पार्किंगची व्यवस्था नसते, म्हणून टॅक्सी बुक केली.
है, गेला.
एवढी मोठी टॅक्सी बुक करायची काय, मिनी बुक करायची ना?
मिनी येतो.
अच्छा, मिनीच बुक केलेलीस.
हा मिनी म्हणजे मी बुक केलं ना, म्हणून थोडा असं लॅविशच येते.
हां, अच्छा अच्छा. हां, मिनी बुक केली होती पण सुझुकी आली बघा. हां, तर काय प्लॅन आहे आपला प्रॉपर सांग.
चला, प्रॉपर प्लॅन आपला आहे की अंबानी सरांचा आपण डेकोरेशन बघायला चाललोय.
हां
गणपतीला तर जाऊ नाही शकत आपण, गणपती बघू नाही शकत, त्याचे डेकोरेशन तरी बघू शकते ना.
हां हां, अंबानीच्या घराच्या बाहेर खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे, तेच बघण्यासाठी चाललो आहे. आणि ऑन the way आपल्याला मरीन ड्राईव्ह लागेल, मग त्या मरीन ड्राईव्हवरती थांबून आपण मस्त उमानी बनवलेला डिनर एन्जॉय करणार आहोत.
Yes yes.
हां, तर आता गाडीमध्ये बसूया.
22337
हां, तर बसलोय आता गाडीमध्ये. तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
Morya.
तर पोचलोय आपण मरीन ड्राईव्हला. आणि उमा मॅडम बघ कसा वाटतंय व्ह्यू. हां, लाटांच्या एकदम बाजूला बसून आज उमा जेवण देणार आहे मला, डिनर.
आज काहीतरी येस, आपण आज काय बोलतात कॅन्डल लाईट डिनर सारखं आपण सी व्ह्यू डिनर करूया.
हां हां, <laughs> कॅन्डल लाईट नाही, टॉर्च लाईट, मोबाईलची टॉर्च लाईट डिनर करूया.
टॉर्च लाईट, हा तसं सी व्ह्यू डिनर करूया.
हां, आणि हे बाजूला अंडरग्राऊंड आहे ना.
ओके हा
हां, अंडरग्राऊंडच्या बाजूलाच आम्ही बसलोय सी शोरमध्ये, क्वीन नेकलेसवरती.
येस.
हां, आणि डब्बा भरून आणलाय. मी म्हटलं होतं हिला की चल तू आपण जाऊया काहीतरी हॉटेल बिटेलमध्ये खाऊया, पण पैसे वाचवणारी बायको जेव्हापासून टॅग दिलाय तेव्हापासून खूप पैसे वाचवायला लागली बघा.
<laughs>
<laughs> तर या जेवायला सर्वांनी मरीन ड्राईव्हवरती.
आपल्याला याच्यातून वरतीतून पण सगळं जात राहील काय?
हा, बाजूनी सर्व राहत जात राहील, काय जेवायला आणलंयस ते बघत राहील.
अच्छा, नजर नको लाव. चपाती पण आणलंय
चपाती पण आणलाय आणि भाज्या आणि सर्व काही आणलंय.
आणि खतरनाक एक चीज आणलंय मी.
काय आणलंयस आणखी खतरनाक?
ते आहे निघत नाहीये.
निघत नाहीये.
काचेचा बॉटल आणलाय.
काचेचा बॉटल आणलाय. काय तुला अर्धवट बाई आहे एक नंबरची. मी विचार करतो एवढा काय वजन आहे, काचेची बॉटल घेऊन आली बाई.
हे बॉटल दिसत नव्हता काय, म्हणून आपण येता.
काचेच्या बॉटल कोण घेऊन येते काय? त्याचाच अर्धा वजन आहे.
पाणी पण वाचवलंय मी तुझ्यासाठी. बघ, प्लॅनिंग काय होता आपला, यो सांगितलं आपण मस्त आपल्या गाडीमध्ये जाऊया आणि एन्जॉय करूया, ड्राईव्ह करूया, लॉंग ड्राईव्ह करूया. म्हणून मी जे काय आहे ते सर्व उचलून आणलं. त्याच्यानंतर मला सांगते टॅक्सी बुक कर.
हे पार्किंगचा इश्यू होतोय ना.
तिथेच माझा अर्धा मूड गेला, तिथेच माझा अर्धा मूड गेला.
चल, आवाज नाही येणार तुझा, खूप व्हॉइस आहे इथे.
<coughs> चल.
भैया हम खाना लेके आए घर से, भेल नहीं चाहिए, आ जाओ आप खाने के लिए. तर काय काय आणलंय उमा मॅडमनी जेवायला ते बघूया. हे काय आहे?
पालक पनीर.
पालक पनीर आहे.
हो, ते पण पालक पनीर आहे.
मला वाटलं ते
याच्यात काय, हा नाही, याच्यात काहीतरी आहे. उघड.
हे
सॉरी, <laughs> याच्यात काहीतरी आहे.
पालक पनीरच आणलंय मला वाटतं, दुसरं काय? हे काय कांदा?
कांदा.
हे काय?
म्हणजे आपण जेवायला आले तर पूर्ण एकदम कांदा मजेदार लसूणी.
हा
हे जे आहे ना प्रणित, दिस इज लसूणी पालक पनीर, कांदा आणि मीच बनवलेली चपाती.
हा ओके. हा चपाती. हा मग ती भाकरी थोडी आहे, मीच बनवलेली चपाती.
नाही तर तू हा.
तुला येते चपाती बनवता?
आणि अजून एक सरप्राईज आहे, दाखवू?
हा.
ये पकड.
आणखी एक सरप्राईज काय आहे?
थर्मस.
काय बाई आहे. मी विचार करते एक बॉटल असेल, हे दोन दोन बॉटल आणायची काय गरज आहे तुला?
I am a girl. आणि तुझ्यासाठी स्पेशल आणलेलं आहे फ्राईड राईस.
हो हे तर
<laughs>
दुपारी तू जेवण नाही बनवलंस घरी? काय अर्धवट पैसे वाचवणारी बाई आहे ही, पैसे खर्च करणारी आहे. हे बघा, दुपारी मी घरी नव्हतो, बाहेरनं जेवण मागवते.
तू नव्हता ना म्हणून मला वाटलं तू असं खाली करणार, मला दिसत नाही.
मी नव्हतं म्हणून काय डाल भात करून खायचा? हे एवढा काय खर्च करतेस? ते आता पैसे टाकणे बंद, चल.
<laughs> चल आपण जेवूया. मूड ऑफ झालाय.
तर मंडळी थोडा मूड ऑफ झालाय.
<laughs> ते लास्ट मध्ये काढायला पाहिजे होता.
हा मस्त एकदम.
<laughs> चल
चला आता जेवून घेऊया.
एन्जॉय. मरीन ड्राईव्ह दिसत नाही प्रणित, मरीन ड्राईव्ह हा दिसणार नाही.
मूड ऑफ झाला माझा.
<laughs> खा ना, खा ना, असं काय करतेस? <laughs>
मी सकाळपासून फक्त एक वडापाव खाऊन 3-3 गणपतीचे मंडळ व्हिजिट केले, शूट केले, एडिटिंग केले, तिथे बसून बसून एडिटिंग केलं मी.
मला वाटलं तू खाऊन पिऊन येईल. <laughs>
आणि ही घरी बसून paneer chilli fried rice मागवते बघा.
तुझ्यासाठी ठेवलंय ना मी. मला वाटलं तू लवकर येईल तर आपण दोघं खाऊ.
This is not done.
<laughs>
जेवण वगैरे करून मरीन ड्राईव्हवरनं कुठं आलोय उमा आता आपण?
आता आपण आलेलो आहे Antilia जवळ, अंबानी सरांची घराजवळ आलेलो आहे.
हा, त्यांच्या घरी पण गणपती बसते आणि त्यांच्या घराच्या इकडे लाईट बघा, बापरे.
तर इथूनच हा
हा,
आमंत्रण आहे तुला.
आमंत्रण एक रत्नागिरीमध्ये हॉटेल आहे, तिथे गेलेलो मी जेवायला, पापलेट खाला होता.
अरे त्यांच्या घरी आमंत्रण आहे काय तुला?
घरी कसं रत्नागिरीमध्ये आहे ना आमंत्रण बोललो तुला.
अरे तू चल एक मिनिट.
पण कसं वाटतंय?
एकदम भारी.
छान ना?
येस, आपल्याला क्लाउड किचन मधून पण प्रणित इथपर्यंत आपल्याला ऑर्डर यायचं.
हा, हे बघा. हा, मलबार हिल्स वरनं ना.
मलबार हिल्स, हो
हा, आणि मसाल्यासाठी तर ताडदेववरनं तर भरपूर ऑर्डर येतात.
खूप ऑर्डर्स असतात.
हा, पण इकडे बघा, हा मस्त सजवलं आहे एकदम.
चला बघूया. एकदम भारी.
वडाचं झाड आहे, वडाच्या झाडाच्या फांदीनं पूर्ण लाइटिंग केली आहे बघा.
<laughs> घर किती लांब आहे पर इथून,
हा <laughs> आहे ना एकदम भारी.
एकदम भारी.
हा, तर आता अंबानी सरांचा तुम्हाला बंगलाच बोलू शकतो ना त्याला, की बिल्डिंग?
बंगलो ऑफकोर्स, हो बंगलो.
हा, बिल्डिंग नाही, बंगलोच. बंगलो पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा, पण आजचा दिवस एकदम युनिक आहे ना उमा?
हो
हा, मरीन ड्राईव्हवरती डिनर <laughs> आणि डायरेक्ट आता अंबानीच्या घराच्या खाली.
हा
वा.
येस, मरीन ड्राईव्ह वरती होममेड डिनर बोल, नाहीतर
<laughs> हा, होममेड नाही, त्याच्यामध्ये ते मूड ऑफवाला पण होता पनीर हे.
<laughs> अरे पण अच्छा ठीक आहे, चल चल.
हा, चुपके चुपके खानेवाला. हा, हे बघा, या Mumbai मध्ये येत आहे तर या, भारी वाटेल तुम्हाला इकडे आल्यावर ना.
<laughs> हो
हा, आणखी पुढे काहीतरी आहे. हा आहे उमा बंगला.
हो,
अरे वा, भारी आहे ना.
तोच तरी आहे. माझा पप्पाचा पण हात आहे त्याच्यात.
हे बघ कसं आहे. हा, पप्पाचा हात दिसतोय बघा, हाय करतोय आपल्याला.
अरे तसं ना,
<laughs>
त्याच्यात बनवण्यात थोडाफार पर्सेंटेज आहे त्यांचा, मी बोलते.
हा, उमाचे बाबा पण इंजिनियर होते, पण एखाद्या इंजिनियरच्या खाली असतील ना, मेन इंजिनियर कोणतरी दुसराच असेल.
हा ऑफकोर्स,
हा, पण ते भेटलेले ना पण.
हा ते भेटतच असायचं मॅडमला.
हा, मॅडमला भेटलेले आहेत ते. आणि इकडे बघा, काहीतरी ठेवलं पाहिजे ना टायमिंग त्या लोकांनी, हा, की या आमच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला.
हो,
हा, एक टाइम ठेवलं पाहिजे. एवढे सुंदर सजावट इथेच रोडवरती केली, आतमध्ये काय असेल गणपती बाप्पा.
पण सेफ्टी नाहीये ना प्रणीत, किती म्हणजे कोण पण येऊ शकते ना, म्हणून ते देत नाहीये, नाही तर त्यांना काय इश्यू आहे.
हा, बरोबर बरोबर. हा, इथे बघा काय भारी लाइटिंग केली. आलोय ना आता त्यांच्या बंगल्याच्या खाली.
हो येस,
अच्छा, हा हा प्रवेशद्वार आहे काय?
ये प्रवेश आहे, प्रवेशद्वार आहे.
बापरे.
मी रील मध्ये बघितलेलं. एखादे बघ हे निघत असतील का बघ.
ते बघ काय सजावट.
हा गाडी निघते,
हा. हा बघा प्रवेशद्वार.
एकदम भारी ना
हा, भारीच म्हणजे काय, हे बघा.
एकदम. चल बघून येते मी, मला घेते का?
<laughs> बघ आवाज दे खालनं.
हा <laughs> हे जातात
जातात आतमध्ये.
बघ तरी, विचारू यांना.
अरे वा, खाली जाऊ शकतो आपण. वा, त्याच्या आधी ये बघूया, हे सीन मस्त वाटतंय.
चल म्हणजे
हा बघा कसा सजावट केलाय तो. हा उमा, बेल लावलेत ना, गणपती बाप्पा मोरया.
हा मोरया.
हे त्यांच्या बंगल्याच्या खाली आलो आपण.
हां, तर त्यांच्या घराच्या खाली थोडा आपल्याला व्हिडिओ शूट करून नाही दिला, भरपूर सेक्युरिटी आहे. हां, पण कसं वाटलं तुला? एकदम भारी ना?
एकदम स्पीचलेस आहे.
हां, दरवाजा बघितला काय, प्रवेशद्वार घराचा?
म्हणजे मी एवढं बघितलं नाही हो कधी. हो, प्रवेशद्वार घराचे पण बघितलं आणि जे मेन आहे ते पण बघितलं.
<laughs> हां हां, मस्त वाटलं आणि मस्त सजावट केली बघा, एकदम भारी.
फुल आहे, फुल ऑन.
हां, तर गणपतीमध्ये नक्की या इकडे, भेट द्या, तुम्हाला आवडेलच आवडेल.
नाही एवढं
हां हां, तर परत आलोय आपण प्रवेशद्वाराजवळ.
एवढं पब्लिक बघून थोडंसं हे घाबरले मी.
काय लिहिलंय? अल्टा माउंट रोडचा महाराजा ना, अल्टा माउंट रोडचा राजा.
कुठे लिहिलंय मला काही दिसत नाही.
हां, चल उमा, आपली गाडी आली.
लंबोर्गिनी.
Alta road cha raja बघण्यासाठी आलोय आणि इथे बघा कसा डेकोरेशन आहे. काय आहे ना पर बंगलो, बापरे.
हा ना, एकदम म्हणजे एकदम वेगळंच हे झालंय.
हा, तर दर्शन घ्या अल्टा रोडचा महाराजाचे. हे बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. चला फायनली बाप्पांचे दर्शन घेऊन आलो आपण घरी. उमा, कसा होता अनुभव? हां हां, एकदम भारी ना?
भारी होता. मी फर्स्ट टाइम बघितलंय असं, म्हणजे एवढं सेक्युरिटी, एवढं म्हणजे टाईट.
धगधग गेली काय पण?
हा गेली.
हां
पण ते खूप टाइम पर्यंत तो होता माझा, म्हणजे मनात कसा असेल तो माणूस, म्हणजे एकदम स्ट्रॉंग.
हां हां, म्हणजे आजचा दिवस एकदम भारी होता ना.
हा,
मरीन ड्राईव्हला खूप एन्जॉय केला, त्याच्यानंतर धगधग धगधग होत होत आपण गणपती बाप्पा बघायला गेलो.
फुल एकदम भारी.
हां, पण नक्की जावा एकदा तुम्ही गणपतीमध्ये.
डेकोरेशन पण भारी. ते सर पण दिसलं असता तर अजून भारी झाला असता, अंबानी सर.
<laughs> लॅम्बॉर्गिनी दिसली.
लॅम्बोर्गिनी दिसलं, खूप सारे मोठे मोठे गाड्या दिसली आपल्याला, रेंज रोवर, असं भारी होता.
हां हां, मस्त होता अनुभव.
येस.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर नक्की गणपती बाप्पा मोरया लिहा. Till then take care, bye bye, see you soon.